चला तर मैत्रिणी, आज आपण सुक्कं मटण बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन चार लाल मिरच्या, हिरवी मिर हिरव्या दोन मिरच्या, हे दगडी फूल, थोडे अर्धा चमचा खसखस, शहाजिरे, दोन लवंगा, दोन मिरे आणि इंचभर दालचिनी आणि लसूण, इंचभर आलं, हे दोन चमचे आपले धने. आता हे सर्व आपण हे भाजून घेऊया. यामध्ये मी एक मोठा कांदा आणि मोठा कांदा आणि एक मीडियम साईजचा कांदा असा कापून बारीक गॅसवर भाजून घेतला आणि त्यामध्ये एक अर्धा वाटी खोबरं भाजून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवून आपले मसाले भाजून घेऊया आणि हे सर्व मसाले मिक्सरमध्ये बारीक करून आपला सुकं मटणासाठीचा मसाला तयार झाला. तर हे एक साईडला काढून ठेवते. आपलं खोबरं आणि कांदा ह्या भाजलेला जास्त जळून पण द्यायचा नाही, मस्त मीडियम गॅसवर छानसा असा भाजून घ्यायचा लालसर. असे मस्त खडे मसाले, धने, आलं, मिरची आणि मिरच्या मस्त भाजून घ्यायचं. हे एक साईडला घेऊन यामध्ये आपला हे खोबरं आणि कांदा या तेलामध्ये परतायचं. आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं, मीठ, कोथिंबीर टाकून. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता हे आपलं सर्व वाटण आहे. सर्व खडे मसाले, धने, लसूण, खोबरं, कांदा हे मी आणि मीठ टाकून कोथिंबीर टाकून वाटण केलेले. आता जास्त आपल्याला मसाले टाकायची पण एवढी गरज नाही आहे. हा घरचा मसाला आहे आणि हा मटण मसाला आहे, कढीपत्ता आणि आपलं शिजलेलं मटण. हे मटण कुकरमध्ये कांदा, आलं लसूणची पेस्ट, दोन मिरे, दोन लवंग, ते मिडियम टोमॅटो अशा सर्वांची फोडणी देऊन एक दोन शिट्टी मारून घेतलेले आहे मटणाला.
आपलं शिजलेलं मटण आहे. हे कुकरमध्ये मी चिक मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे आपलं शिजलेलं मटण आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला मीठ हळद लावून कुकरमध्ये खडे मसाले, दोन लवंग, दोन मिरे, दालचिनी, तेजपत्ता, कांदा, टोमॅटो याची फो तडका देऊन त्यामध्ये चार ते पाच शिट्ट्या देऊन घेतलेलं आहे. त्या प्रकारे आपलं हे हे लहान मुलांना सूप दिलं तरी चालेल, पौष्टिक आहे. आणि आता आपण फोडणी देऊया. कढीपत्ता टाकला, त्यानंतर हे आलं लसूणची पेस्ट. आपण मसाल्यामध्ये पण आलं लसूण टाकलेलं आहे, तर प्रमाणातच टाकायचं. आणि आपले पावडर मसाले आहे ना, घरचा काळा मसाला आणि मटण मसाला, यात थोडंसं पाणी टाकलं आणि पेस्ट करून घेतलेले. तेल तापलेलं असतं तर ते पावडर मसाले जळण्याची शक्यता असते, तर थोडं नॉर्मल एक दीड चमचा पाणी टाकून हलवून घ्यायचं आपलं. आता हा आपण मटण मसाला बनवणार आहोत, तर यामध्ये तुम्ही पाणी टाकून रस्सा पण बनवू शकता. आता मसा मसाला पण जे जेवढे घरात मेंबर आहे, तुम्ही जेवढे गरम मसाले, तिखट, तेल, मीठ जसं वापरतात त्याप्रमाणेच टाका. आणि हा आपला वाटलेला मसाला. आता याला काही जास्त परतायची गरज नाही, कारण आपण हा सर्व भाजून घेतलेला आहे. आता या मटणाला आपण या मसाल्यामध्ये परतूया आणि नंतर हे परतल्यानंतर आपला हा वाटलेलं सगळं मसाला जाईल. मस्त घरातलं स्वच्छ साफसुथरं बनवून पोट भरेल, सर्वांचं पोट भरेल असं घरात बनलं जातं. एक वेळेस करून बघा. कुकरमध्ये लवकर चिक हे मटण शिजलं जातं.
संडे स्पेशल मटण मसाला, आपला मटण मसाला, त्यात तुम्ही अशा प्रकारची रस्सा पण करू शकता. तो आपण भाताबरोबर, सॅलड, आपली कोशिंबीर, लिंबू टाकून ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. चला तर मैत्रिणी, एक वेळेस करून बघा, चव कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. हे आपली संडे स्पेशल डिश सुकं मटण, रस्सा, भात, कोशिंबीर, ज्वारीच्या भाकरीबरोबर पण छान. जे जे काळा रस्सा असतो, काळ्या मसाल्यातल्या भाज्या असतात, त्या ज्वारीच्या भाकरीबरोबर छान लागतात. ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर, बाजरीची भाकर, गरमागरम दुपारी. हे आपलं दुपारचं जेवण तयार झालं. एक वेळेस करून बघा. एक वेळेस करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा चव कशी झाली. संडे स्पेशल आजची रेसिपी आपलं हे आपलं सुकं मटण, त्यात तुम्ही.